हाय हॅलो नमस्कार श्री स्वामी समर्थ. आज आपण रात्रीच्या राहिलेल्या भातात आणि आमटीपासून का नाही थालीपीठ कशी करायचे ते पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य एक वाटी भात एक वाटी आमटी फ्लावर आहे किसून घेतलेला डाळीचं पीठ ज्वारीचं पीठ तांदळाचं पीठ कांदा टोमॅटो कोथिंबीर लाल मिरची पावडर मीठ हळद आणि ओवा. मिक्सरमध्ये हा भात आहे ना तो जरा बारीक करून घेऊया. आणि आमटी पण त्यातच टाकून मिक्सरला फिरून घेऊया. आमटी कुठलीही चालेल रात्रीची राहिलेली. ही वाटून झाले जरा. घेऊयात काढून. आता ते भात आणि आमटी मिक्सरला लावून घेतल्या. आता यात कांदा टोमॅटो आणि किसलेला फ्लॉवर आहे. मुलं फ्लॉवर खात नाही तर असं टाकायचं. बेसन पीठ लागेल थोडं घ्या. तांदळाचं पीठ थोडं घेऊया. ज्वारीचं पीठ. यातच मिरची पावडर हळद ओवा आणि मीठ. मीठ थोडंसं घाला कारण का आमटीत आणि भातात असते ऑलरेडी आणि कोथिंबीर. थोडंसं हिंग टाकूया. मला चमच्यापेक्षा जास्त हाताने सगळं सोयीस्कर पडतं. मिक्स करून घेऊया. थोडं पाणी लागलं की हे थोडंसं घाला. तर आपलं बॅटर रेडी झाले. आता करायला घेऊया. मी तवा ठेवला तापत. तेल टाकून घेते.
इथं झाकण ठेवूया. इथे पाहूया आपण. थोडंसं ते करून घेऊया. आणि मंद आचेवर हे करून घेऊया. जास्त फास्ट करू नका. गॅस नाही तर मग ते करपून जाईल. चला आपलं झालं बघा किती छान अगदी सॉफ्ट झालेत ते. काढून घेऊयात. चला आपले थालीपीठ तयार आहेत. आवडले असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. धन्यवाद.